अकोला येथून जवळ असलेल्या ग्राम घुसूर येथील ब्रह्मलीन घुसरकर महाराज सभागृहामध्ये निस्वार्थ सेवा संघाच्या पदाधिकाऱ्यांचे दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून पिण्याचे पाणी नियमित मिळावे व नवीन पाईपलाईनसाठी आमरण उपोषण सुरू केले आहे. घुसर येथील निस्वार्थ सेवा संघाचे संस्थापक अशोकराव बालकराम शिरसाट यांच्या नेतृत्वात भीमराव गोपनारायण, प्रवीण गोपनारायण, गौतम शिरसाट, शेषराव गोपनारायण, धम्मपाल गोपनारायण ह्या मंडळींनी गावात पिण्याच्या शुद्ध पाणी पुरवठा व्हावा या मागणीकरिता तसेच पिण्याच्या पाण्याची घुसर संस्थे घुसरपर्यंत नव्याने पाईपलाईन टाकण्यात यावी या मागणीकरिता उपोषण सुरू करण्यात आले होते. त्यावेळेस उपस्थित अधिकाऱ्यांनी या मागणीला मान्यता देऊन उपोषणाची सांगता करण्यात आली होती. परंतु प्रत्यक्षात आजपर्यंत या दोन्ही मागण्या मान्य न झाल्याने नागरिकांत, विशेष महिला वर्गात नाराजीचा सूर उमटला आहे. गावाला सुरळीत पाणी पुरवठा केला जाईल असे लेखी आश्वासने अधिकाऱ्यांनी व प्रतिनिधी लोकांनी दिले होते, परंतु एक महिन्याचा कालावधी उलटून सुद्धा पिण्याच्या पाण्याचा सुरळीत पुरवठा चालू नाही व घुसर सम ते घुसर ई एस आर पर्यंतची पाईपलाईन सुद्धा टाकली नाही. यामुळे घुसर येथील निस्वार्थ सेवा संघाचे अधिकार पदाधिकाऱ्यांनी दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीपासून उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत पिण्याच्या पाण्याचा पाणी पुरवठा सुरू होणार नाही आणि घुसर सम ते घुसर ई एस आर पर्यंत पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन टाकली जाणार नाही तोपर्यंत उपोषण चालूच राहणार असे उद्गार निस्वार्थ सेवा संघाचे संस्थापक अशोकराव बालकरामजी शिरसाट यांनी काढले. या उपोषणाला आतापर्यंत कोणत्याही राजकीय प्रतिनिधींनी भेट दिली नाही व संबंधित अभियंता अधिकारी यांनी सुद्धा उपोषणाला भेट दिली नाही. याबाबत ग्रामस्थांमध्ये नाराजीचा सूर दिसून येत आहे. MCN news मराठीकरिता रामरतन घावट, घुसर.
नमस्कार.
नमस्कार.
आज जे घुसर येथे ब्रह्मलीन घुसरकर महाराज मंदिर जे उपोषण चालू आहे, हे कशाबद्दल आहे?
अकोला येथून जवळच असलेल्या घुसर येथे नेहमीच गंभीर समस्या पाण्याची निर्माण होत असते. तीस वर्षाच्या अगोदर या ठिकाणी खांबोरा पाणी पुरवठा योजना कार्यान्वित झाली. तीस वर्षाच्या अगोदर जी गंभीर समस्या होती पाणी टंचाईची, तीच समस्या खांबोरा पाणी पुरवठा योजना कार्यान्वित झाल्यानंतर सुद्धा घुसरकर वासियांना भेडसावत आहे.
मी किती दिवसापासून उपोषणाला बसले इथं? कोणता दिवस आहे?
आजचा दुसरा दिवस आहे उपोषणाचा.
या उपोषणाकरता कोणी प्रतिनिधी कोणी आलं होतं का, अधिकारी?
अजूनपर्यंत सुद्धा कोणी आलेले नाही.
तुमचं हे उपोषण अं, किती दिवसापर्यंत आहे?
जोपर्यंत खऱ्या अर्थानं जे उपविभागीय अभियंता आहेत जीवन प्राधिकरणचे, त्यांनी रायटिंगमध्ये दिलेलं आहे की बा घुसर सम ते घुसर ई एस आरपर्यंत नव्यानं पाईपलाईन या ठिकाणी टाकण्यात येईल. हे जे त्यांनी लेखी आश्वासन दिलं, एक महिन्याचा आम्ही कालावधी दिला.
हे आश्वासन कधी दिलं होतं? जे जीवन प्राधिकरणचे अधिकारी आहेत त्यांनी कधी दिलं होतं आश्वासन हे?
आम्ही निस्वार्थ सेवा संघाच्या वतीनं मी आणि माझे सहकारी एक जानेवारीला उपोषणाला, आमरण उपोषणाला बसलो.
या आमरण उपोषणाला कोण कोण आलं होतं?
त्या आमरण उपोषणाला उपविभागीय कार्यकारी अभियंता जीवन प्राधिकरण आणि कार्यकारी अभियंता मार्के साहेब जिल्हा परिषद यांनी उपोषण स्थळाला
राज- राजकीय कोणी प्रतिनिधी आलं होतं का?
बाकीचे प्रतिनिधी गोपालभाऊ जर दातकर सोडले तर कोणी आलं नव्हतं.
गोपालभाऊ दातकर यांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला?
गोपालभाऊ दातकर यांनी आश्वासन दिलं नाही, आश्वासन लेखी आश्वासन दिलं. उपविभागीय अभियंता चौधरी साहेब आणि मेहरे साहेब आणि मार्के साहेब यांनी लेखी आश्वस्त केलं की तुमचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यात येईल.
हे अधिकाऱ्यांना तुम्हाला लेखी दिल्यावर पाणी मग नियमित आलं नाही का?
त्यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर सुद्धा हा त्यांनी पंधरा दिवसाचा कालावधी मागितला होता. आम्ही त्यांना एका महिन्याचा दिला. एका महिन्याचा कालावधी लोटला. त्या कालावधीत त्यांनी खऱ्या अर्थानं प्रश्न मार्गी लावला नाही किंवा पाईपलाईनला सुरुवात केली नाही. म्हणून आम्ही पुनश्च या ठिकाणी अकरा दोन दोन हजार पंचवीसपासून आमरण उपोषणाला बसलो.
मला किती दिवसातून पी आरचे पाणी पाहिजे?
पाण्याचा साठा काटेपूर्णा प्रकल्पामध्ये मुबलक असल्यानंतर सुद्धा एक एक महिना या ठिकाणी पाणी येत नाही. नियमित पाणी पुरवठा झाला पाहिजे याच्यासाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत.
नमस्कार. आज जे उपोषण आहे इथं, हे कशाबद्दल आहे?
नमस्कार. हे पाण्यासाठी आणि पाण्यासोबतच जे एम जी आर आहे, घुसरमध्ये जे एम जी आर आहे त्या एम जी आरमधून पाईपलाईन टाकायची ई एस आरमध्ये आणि हे लेखी आश्वासन दिलं होतं मार्के साहेब आणि मेहरे साहेब, त्यांच्यासोबत होते चौधरी साहेब.
कधी दिलं होतं लेखी आश्वासन?
त्यांनी मागच्या वेळेस आम्ही एक जानेवारीला आमरण उपोषणाला बसलो, त्या या पाण्याच्या संदर्भातच बसलो होतो आणि दोन जानेवारी दोन जानेवारीला या संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं, परंतु आम्ही त्यांना एक महिन्याची मुदत दिली होती की एका महिन्याच्या आत हे हा जो म्हणजे पाईप आहे या या ई एस आरमध्ये टाकायचा, परंतु त्यांनी ते जो लेखी आश्वासन दिलं ते सर्व धुडकावून लावलं आणि परिणामी गावात जो पाण्याचा पुरवठा व्हायला पाहिजे तो पाण्याचा पुरवठा होत नाही.
त्या संदर्भात बसले होते का?
हे जे ई एस आर आहे हे चार चार पाच पाच घंटे एका पाईपामुळे भरत नाही आणि भरत नसल्यामुळे गावात पाणी पुर पाणी पुरवठा होत नाही आणि याला जबाबदार आहेत आपल्या अकोला पूर्वचे आमदार.
अकोला पूर्वचे जे आमदार आहेत माननीय रणधीरभाऊ सावरकर, हे याला जबाबदार आहेत, कारण याचं श्रेय हे गावकऱ्यांना जाते. गावात पाणी आणण्यासाठी हे जे श्रेय आहे हे गावकऱ्यांना जाते. हे आमदार असूनही त्यांना श्रेय जात नाही. तर त्यांचे जे जे काही बी जे पीचे जे काही कार्यकर्ते आहेत संकुचित मनोभाव म्हणजे भावनेवाले, हे याला अडथळा आणत आहेत त्यांच्या सांगण्यानुसार.